यानंतर आजच्या पुरस्कार प्रदान सोहळ्याकडे वळूया. सर्वप्रथम सामाजिक क्षेत्रात मौलिक योगदान देणाऱ्या युवक युवतींचा सन्मान आपण करणार आहोत. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा यशवंतराव चव्हाण सामाजिक युवा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे राजू केंद्रे यांना. त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी ध्वनी चित्रफीत आपण सर्वप्रथम पाहूया.
राजू केंद्रे युवा सामाजिक पुरस्कार. एका जिल्हा परिषद शाळेतून सुरू झालेला राजू यांचा प्रवास थेट देशाच्या बाहेर त्यांना घेऊन गेला. हा मार्ग काही सोपा नव्हता. वसतिगृह नाही, मार्गदर्शक नाहीत. पुण्याची फर्ग्युसन सारखी महाविद्यालयं आवाक्याबाहेरची होती. पुण्यात टिकून राहण्यासाठी राजू यांनी बीपीओचं काम केलं. त्यांच्या वैदर्भीय भाषेमुळे त्या ठिकाणी त्यांना जास्त काळ राहता आलं नाही. शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी मुक्त विद्यापीठात प्रवेश मिळवला. झोपडपट्ट्या आणि वाड्या वस्त्यांवरील अनेक विद्यार्थ्यांना अडथळ्यांचा सामना करावा लागत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि अवघ्या विसाव्या वर्षी राजूने एकलव्यची स्थापना केली. पहिल्या पिढीतील शिकणाऱ्या आणि बहुजन समाजातील मुलांसाठी उच्च शिक्षणातले अडथळे दूर करणं हे त्या संस्थेचं ध्येय आहे. लंडनच्या रॉयल सोसायटी ऑफ आर्ट्स इथं फेलो म्हणून राजू यांची निवड झाली होती. सतराशे चौपन्न पासून कार्यरत असलेल्या या जगप्रसिद्ध संस्थेत Benjamin Franklin, Karl Marx, Adam Smith, William Hogarth, Nelson Mandela आणि चार्ल्स डिकन हे फेलो राहिलेत. याआधी S O S University of London इथं ब्रिटिश सरकारच्या प्रतिष्ठित चेवनिंग शिष्यवृत्तीसाठी त्यांची निवड झाली होती. तसंच प्रतिष्ठित अशा फोर्ब्स मासिकानं सुद्धा त्यांचा तीस प्रतिष्ठित युवकांच्या यादीत समावेश केला होता. ग्रामीण भागात शिक्षणाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी पुणे, ठाणे, औरंगाबाद, यवतमाळ आणि मुंबई इथून तीस हजाराहून अधिक पुस्तकं गोळा करून राजू यांनी ग्रामीण भागात अनेक ग्रंथालयं उभारली. ग्रामीण महाराष्ट्रातील शिक्षणाचं भविष्य आणि जीवन बदलणाऱ्या आधुनिक एकलव्यास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. राजू केंद्रे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा सामाजिक पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
मी मंचावर आमंत्रित करतो राजू केंद्रे यांना. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय सामाजिक पुरस्कार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस.
खरं तर <clears throat> मी प्रतीक्षा अलका भगवान, मराठवाड्याच्या एका ग्रामीण भागातून येते. शंभर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली, उपेक्षितांच्या पोरांना, तळागाळातल्या दलित समाजाच्या पोरांना जेव्हा कशाचाच अधिकार नव्हता, फक्त पोरांनाच नाही तर कुठल्याच समाजाला, आजही बघतो आपण काही भारताच्या काही भागात आजही जी उपेक्षितांना जी वागणूक दिली जाते ती शंभर वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केला, पण ते आजपर्यंत मिटले नाही. पण आज आम्हा उपेक्षितांच्या पिढ्या आम्ही शिकू शकत नव्हतो. आज आम्ही महाराष्ट्राच्या एकदम ग्रामीण भागातून येतो. आमच्या पिढ्या आजही जिथपर्यंत पोहोचू शकल्या नाही तिथपर्यंत आज आम्हाला पोहोचवण्याचं, पुण्यासारख्या मोठ्या, म्हणजे पुण्यासारखं शहर फार मोठं आहे असं वाटत नाही, पण आज आम्हाला पुण्यासारख्या मोठ्या शहरापर्यंत आणण्याचं आणि इथून पुढे लंडनपर्यंतही तुम्ही जाऊ शकता, तुम्ही तिथपर्यंत तिथपर्यंत मजल मारू शकता. कार्ल मार्क्स जिथं फेलो राहिले तिथं आज राजूदादांची निवड झाली. आम्ही सगळे एकलव्याचे फर्स्ट जनरेशन लर्नर लर्नर आहोत. राजू kendre या एका व्यक्तीमुळे आज आम्ही सगळे इथपर्यंत पोहोचलो आहोत. आज आमच्याही पिढ्या सुधरू शकतात, आम्हीही इथपर्यंत येऊ शकतो, ही धमक आमच्यात आहे. हे आम्हा वंचितांच्या, दलितांच्या आणि शेतकऱ्यांच्या पोरांना जाणीव करून देणारा अवलिया माणूस म्हणजे राजू kendre. त्यांच्यामुळे आज आम्ही येथे आहोत. आणि धन्यवाद दादा. खरं तर आमच्या इथून पुढच्या सगळ्या पिढ्या, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही आदर्शस्थानी मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्शस्थानी मानतो, त्यांच्या त्यांना आम्ही लक्षात ठेवतो, त्यांना आदर्शस्थानी मानतो, तसंच आमच्या इथून पुढच्या सगळ्या पिढ्या ह्या तुमच्या खरं तर नेहमी आभारी राहतील. Thank you so much.